शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज 11 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे गाय बाजारामध्ये. गायींचे गाय बाजार भाव हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडले तर नंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, चांगला सपोर्ट करता येत आणि तुमचा मी शतशः आभार मानतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, थोडं फिरव तिकडे. दादा, काय सांगितली किंमत?
जोडीचे?
जोडीचे.
जोडीचे 3 लाख रुपये.
जोडीचे 3 लाख रुपये. दुधाला कशी आहे?
दुधाला 20 एक लिटर, 20-25च्या पुढं चालू.
दोन्ही पण. किती वेळ इथं नाही आहे काय?
पहिलं.
पहिला रुची आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7798907576.
त्या पण आपल्याच आहे ना?
हा.
त्यांची काय सांगितली किंमत?
1,30,000.
इकडची 1 लाख आणि तिकडची?
30,000. तिकडली 1 लाख.
1 लाख रुपये. दुधाला कसं आहे दोन्ही पण?
दोन्ही पण 20च्या पुढं.
दोन्ही पण 20च्या पुढे आहे का? दादा, मोबाईल नंबर सांगा बरं.
7798907576.
नाव काय आपलं?
प्रशांत तानाजी खराडे.
हं? काय सांगितली किंमत दादा हिची? काय आहे दादा? एकदा. दुधाला कशी आहे? दुधाला 25 प्लस. गाभण आहे का? गाभण आहे.
किती महिने?
किती महिन्याला खाली व्हायला आहे का? दादा, किती आहे आपल्या?
गाय चार पाच आहे ना.
ही आपलीच आहे का?
हा, चालेल.
काय सांगितले तिची?
तिचे सांगाय 75 आहे, द्यायला 65.
दुधाला कशी आहे?
तिला 17-18 लिटर दूध आहे.
किती गाभण आहे का आता?
आता खाली व्हायला एक 10-12 दिवस.
किती वेळ इथं नाही आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7219620819.
नाव काय आपलं?
बबलू कुराडे.
याला तुम्हाला सवयचा शब्द माझा असली तर हा म्हणा.
दादा, हिची काय सांगितली?
तिचे सांगा 1,60,000 आहे.
हां.
द्यायला 1,51ला द्यायची.
दुधाला कशी आहे? गाभण आहे का आता?
ही दुसऱ्यांदा आता खाली व्हायला, पहिलं रू 30 लिटर पिळलेली.
पहिल्यांदा 30 लिटर पिळायला आहे. दाताला कशी आहे?
दाताला जुळलेली.
दात दाखवतो.
इथले आळेफाटा.
aalefhata काय सांगितले किमती काय यांच्या?
तीन सांगितले तर हे या ही तिसऱ्यांदा आहे, ही दुसऱ्यांदा आहे, ही पहिल्या रू. आता वेगवेगळे हे होईन.
काय रेट आहे?
होईल. आता हिचे सांगतो एक 60,000 रुपये पहिल्या रूचे.
पहिला रुये गाभण आहे का?
दुसऱ्या हिचे सांगतो 75,000 रुपये.
आणि हिचे?
आणि हिचे सांगितले तर 50,000 रुपये तिसरा रुनीचे.
तिसरं. दाताला कशी आहे?
दाताला कवळ्यास.
कवळ्याचे.
ही दोन दाते, ही साई दाती, कडदात करते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर 9881986788.
नाव काय आपलं?
जैनाथ कुराडे.
पुढे घ्या बरं गायला. काय सांगितली किंमत?
किंमत त्याची सांगा 75.
75 का? दुधाला कशी आहे?
तुझ्याला कशी 18-19 लिटर दूध.
किती वेळ इथं नाही?
दुसऱ्या.
दुसरं आहे का? दाताला कशी आहे?
दादाला 6 आहे.
सहा दाती आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9604463072.
नाव काय आपलं?
नितीन यादव.
गाव कोणतं?
गाव धाराशिव.
पाहुणं, काय सांगितली किंमत?
कंचे ते 4-4 महिन्याचे गाभण आहेत.
4-4 महिन्याची आहेत का?
हां.
काय सांगितली किंमत?
ते एक एकीचे 55 55.
55 55. किती वेळ इथं नाही?
एक दुसऱ्यांदा, एक तिसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9960251576.
नाव काय आपलं?
रामदास अनंत खानदेशी.
गाव कोणतं?
मंचर. हा, या इकडे 4 महिन्याची, दुसऱ्यांदा आहे.
शेतकरी मित्रांची गाय आहे.
कुठल्या गावची आहे? कुठल्या गावची आहे?
डुंबरवाडी, डुंबरवाडी.
डोंबरवाडी का? गाभण आहे का?
गाव यायला आता टाइम आहे तिला 7-8 दिवसात खाली होईल.
किती महिन्याची? 7-8 दिवसात आहे का? किती वेळ इथं आहे?
तिसरं.
तिसरं आहे का? दुसऱ्या इथाला किती दूध दिले?
18, 17-18 सात.
17-18 दिले आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
77 58 86 90 54.
77 58 86 90 54. नाव काय आपलं?
भानुदास डुंबर.
गाईची किंमत काय घ्यायची म्हणले?
55.
55 का?
काय भावून घेतला?
पाहुणा कुठले गाई आहे?
काय कैलासनगर,
कुठं आलं ते?
जुन्नर तालुक्यात नारायणगाव.
काय सांगितली किंमत?
सांगायला 50 आहे तिची.
सांगायला 50 आहे का? गाभण आहे का? किती वेळ इथं नाही आता?
गाभण आहे, खाली व्हायला तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे?
दूध 10 एक लिटर दूध आहे तिला.
10 एक लिटर आहे का? काय सांगितली किंमत म्हणले?
50,000 रुपये.
50. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
97 30 91 21 84.
हां, नाव काय आपलं?
सलीम शेख.
सोडा मोकळे. गाभण आहे का काय?
नाही, पाराठी.
पाराठी आहे का?
हा, 17 लिटर.
किती आहे दुधाला? 17 आहे का? किती वेळ इथं नाही आता?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे?
दाताला आहे 4 दात.
6 दाते आहे का? काय सांगितली किंमत?
तिची
का? मोबाईल नंबर सांगा बरं.
92 84 37 56 79.
नाव काय आपलं?
हा, अशोक गणपत लेंडे.
हा, नाव काय आपलं?
ए ते नीट देखो. कोणती आहे काही खैच के बात.
काय सांगितली किंमत?
हा, हिचे 70,000.
काय सांगितली किंमत? 70. गाभण आहे का?
गाभण आहे, खाली व्हायला.
किती वेळ इथं नाही आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दुधाला कशी आहे?
दुधाला काय 20-22 लिटर.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
90 96 89 84 75.
नाव काय आपलं?
हसन शेख.
हिची काय सांगितली किंमत?
तिचे 65,000.
दुधाला कशी आहे?
दुधाला 17-18 लिटर.
गाभण आहे का?
गाभण आहे, खाली व्हायला.
किती वेळ इथं नाही आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
शेठ, काय सांगितली किंमत?
सांगायला 70 आहे.
सांगायला 70 आहे का? गाभण आहे का काही?
खाली व्हायला आहे.
किती दिवस, किती वेळा आहे आता?
10-12 दिवस.
किती वेळा इथं नाही आहे? किती वेळा इथं नाही आहे म्हटलं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे? दाताला कशी?
दाताला 8 दात आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9096271284.
नाव काय आपलं?
सुमित वरपे. गाई उदय शेट, कुणी बी घ्या, गाईची गॅरंटी घेणार नाही.
दादा, काय सांगितली हिची?
सांगायला 65,000.
65 आहे का? गाभण आहे का आता?
हा, खाली व्हायला.
किती वेळा इथं नाही आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला कशी काय?
दुधाला
20 एक लिटर. आणि हिचं कसं काय?
हिचे सांगायला 65.
65 आहे का? ती कशी आहे, गाभण आहे का?
हा, खाली व्हायला.
किती वेळा इथं नाही आहे?
ही दुसऱ्यांदाच.
दुसऱ्यांदाच आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9022509583.
नाव काय आपलं?
अल्ताफ फकीर शेख.
गाव कोणतं?
काय नसतं.
तांबड्या गायची काय सांगितली म्हटलं त्या पलीकडच्या?
या. ही ना 45,000.
45. दुधाला कशी आहे?
दुधाला चांगली 14-15 लिटर दूध देईल.
14-15. किती वेळ इथं नाही आहे?
दुसऱ्या.
तिसऱ्या आहे का? दाताला कशी आहे?
दाताला जुळलेली आता, दात क्लिअर आहे.
जुळलेली आहे का? क्लिअर आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
98969486. बघा ना, गाया भरपूर आहे आपल्या दावणीवर.
ही पण आपलीच आहे का? आता हिची माहिती सांगितली. काय सांगितली हिची किंमत?
हिची 41.
41. गाभण आहे का आता?
गाभण यायला येतात.
किती वेळ इथं आहे?
दुसऱ्या.
दुधाला कशी आहे?
पहिल्या 22 पिळले.
22 पिळले आहे का? आणि हिची काय सांगितली? तिची पण 41 आहे.
41.
दुधाला कशी आहे ती?
पहिला
पहिला रोज आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
996000 3791.
नाव काय आपलं?
रोहिदास निमसे.
गाव कोणतं?
आळे फाटक.
दादा, थोडे पुढे घ्या ना.
सर, काय सांगितली किंमत गायची? काय सांगितली किंमत?
किंमत 65,000.
65. दुधाला कशी आहे?
18-19 लिटर पिळ्याला.
गाभण आहे का आता?
हा.
किती वेळ इथं?
दुसरं.
दुसरं आहे का? नाव काय आपलं?
अकबर शेख.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9665168384.
सांगितलंय लोकांना, हे सांगतोय.
द्यायची ना मग काय डोक्यात घालायचे का?
पाहुणा, काय सांगितली किंमत?
इथे सांगाय 1.25 लाख.
1.25 लाख आहे का? गाभण आहे का आता?
हा, खाली.
किती वेळ इथं आहे?
पहिला रो.
पहिला रू आहे का? दुधाला कशी आहे तरी?
आता पहिला रुची तरी 17-18 लिटर द्यायला पाहिजे तिने.
तरी? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9970826754.
आणि याचं काय सांगितली?
इथे सांगाय 55. ही पहिल्या रुई, दोन दात.
ठीक आहे. पहिला रोज आहे का? नाव काय आपलं?
विजय कोंडाजी थोरात.
कावळा घ्यायची.
पाहुणा, कुठल्या गावची आहे?
तुम्ही या.
अरे नाव सांग ना.
कुठल्या गावची आहे?
गाया.
हा.
गाय आहे निघू दे, निघू दे.
निघोज. काय सांगितली तिची किंमत?
तिचे सांगाय 25. पाराठी.
पार्टी आहे का?
10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
70383599 89.
नाव काय आपलं?
हा, बाबाजी वांडे.
आणि हिचे काय सांगितले?
हिचे सांगाय 15.
15 आहे का? किती नाही काय असं?
हा.
गाभण वगैरे आहे का?
हा, गाभण आहे.
किती वेळ इथं नाही?
3 महिन्याची.
किती वेळ इथं नाही?
आवाज दिला, डोळ्याला काय केलं?
दावं सोडा बरं. काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत म्हणलं?
सांगाय मग तिचे 40.
हिचे 40. दुधाला कशी?
दुधाला 10 लिटर.
10 लिटर आहे का? किती वेळ इथं नाही? किती वेळ इथं नाही?
आता चौथ्यांदा, तिसऱ्या, चौथ्यांदा.
मोबाईल नंबर सांगा बरं, मोबाईल नंबर.
9130370296.
आणि हिची काय सांगितली?
40.
40. दुधाला कशी आहे ती?
ती 10-12.
किती वेळ इथं नाही?
चौथ्या पाचव्या.
दाताला कशी?
दाताला चांगली आहे, दाताला.
दाताला किती
बाबा दिली का?
नाही, अजून चालू आहे.
शेतकरी आहे ना?
हा,
काय सांगितली किंमत?
चालू आहे अजून व्यापार.
काय सांगितली किंमत?
व्यापार चालू. सांगायला 2200.
22 आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर आहे का? किती वेळ इथं नाही?
पहिलं कारोडी 6 जाते, पुण्या उभे आहेत, दुधाच्या पुण्या उभे आहेत.
मोबाईल नंबर सांगा बरं. बाबा, मोबाईल नंबर सांगा बरं.
9511 25 56 46.
नाव काय आपलं?
मी शंकर जगन्नाथ काशी.
काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत?
25,000.
25. कधी खाली झाली?
खाली होऊन 3 महिने झाले.
3 महिने झाले का?
2.5-3 महिने.
दुधाला कशी आहे?
12 लिटर आहे.
12 आहे का? किती वेळ इथं नाही?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा, 9096010378.
मोबाईल नंबर सांगा ना आपला. नाव काय आपलं?
संदीप वाटेकर.
गाव कोणतं?
काळूस.
काळू. लास्ट किती घ्यायचे का?
20,000.
खाली कालवड आहे. दादा, किती किती महिन्याचे आहेत?
6-6 महिने झाले आता.
6-6 महिन्याचे. काय कालवड आहे का?
कालोडी दोन्ही.
काय सांगितली किंमत एकीची?
त्यांचे जोडीचे 17,000 रुपये.
जोडीचे 17 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9665900548.
नाव काय आपलं?
भाऊ कचर जाऊन.
राऊंड मारा ना जरा. दादा, काय सांगितली किंमत? 81. गाभण आहे का आता? किती वेळ?
हा, 5 महिने.
5. किती वेळ इथं आहे?
आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दुधाला कशी आहे पहिल्याला?
पहिल्याला तिने 27 लिटर काढले.
27 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9172825814.
नाव काय आपलं?
अरबाज जब्बर पठाण.
गाव कोणतं?
गाव शिंगवे पारगाव.
कोणत्या गावचे आहे?
काय सांगितली किंमत हिची?
तिचे 22,000 रुपये.
22,000. गाभण आहे का आता?
नाही, दुधावे.
दुधावर किती दूध आहे?
लिटर दूध आहे पक्क.
किती वेळ इथं? किती वेळ इथं?
तिसऱ्यांदा आहे आता.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे?
दाताला कवळी आहे.
आणि ती त्या गायची काय सांगितली?
तिचे 15,000.
15,000 का? दुधाला कशी आहे ती?
तिला 8 लिटर दूध आहे.
किती वेळ इथं नाही काय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7350174391.
नाव काय आपलं?
भाऊसाहेब बबन इंगळे.
शेतकरी आहे ना आपण?
नाही, परत करतोय.
व्यापारी आहे. बाबा, काय सांगितली गाईची किंमत? हां, 25. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
Mobile number.
Mobile number सांगा बरं.
Mobile number 8379 033973.
हम्म. हम्म. बाबा, गाई दुधाला कशी आहे?
दुधाला चांगली आहे.
गाभण आहे आता?
हा, 4 महिन्याची गाभ.
किती इथाला आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती लिटर दूध येते पहिल्या इथाला?
10 लिटर दूध.
दोन टाईम ना? दिली का नाही ना?
आपली आपली सर, आपली पार्टी पार्टी 6 दात कारवड आहे, 6 दात.
काय सांगितली किंमत?
सांगायला 15,000 आहे. शेळीच्या भावाची शेळीच्या बघा, वस्तू बघा. 6 दात कारवड आहे, 6 दात.
मोबाईल नंबर सांगा बरं.
हा, 9960926921.
नाव काय आपलं?
बेल बेल.
नाव नाव.
इसुबाई. 6 दात कारवड आहे, 6 दात. बघा, कवळी कारवड आहे. घ्यायला 15 आलं तर हिशोबात देऊ.
दादा, काय सांगितली किंमत?
तिथे सांगतो आम्ही 30,000 रुपये.
30,000 का? का बने का?
पाराठी पाराठी.
बारा ठीक आहे.
दूध चालू आहे.
किती दूध आहे?
10-11 लिटर दूध चालू आहे.
10-11 आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9561191620.
नाव काय?
रणजित आंबोरे.
गाव कोणतं?
येडगाव.
हिची काय सांगितली?
तिचे 35,000 सांगतोय.
सांगायला 35 आहे का?
गाभण आहे, 5 महिन्याची.
किती आहे इथं नाही?
दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांदा आहे का?
दादा, काय सांगितली किंमत?
सांगायला 80,000.
सांगायला 80 का? गाभण आहे का? किती वेळ इथं नाही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? किती दूध देते?
20 लिटर.
20 का? मोबाईल नंबर सांगा बरं.
80 80 300 805.
नाव काय आपलं?
किशोर वायकर.
दाताला कशी आहे?
कोरेखट.
दादा, कुठल्या गावची आहे काय?
आणायची दादा.
काय सांगितली किंमत?
जे सांगा सांग 70,000 रुपये.
70 आहे का? गाभण आहे का आता?
हा.
किती वेळ इथं नाही?
10 दिवसाची कच्ची आहे.
हां.
तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा आहे का? काय दूध दिलेली आहे दोन दुसऱ्याला?
20 लिटर आपण केलेली त्यांनी पिळलेली.
20 20 लिटर का?
हा.
दाताला कशी आहे?
कडदात करते.
मोबाईल नंबर सांगा बरं.
93 73
93 73
81 52 65.
81 52 65. नाव काय आपलं?
Ravindra Date.
Ravindra.
Ravindra Hase. Ravindra Date.
गाव कोणतं?
आमदाराची.
किती किती महिन्याचे आहेत? हां,
गाभण नाही ना, खाटे.
किती किती महिन्याचे आहेत? वय किती आहे त्यांचं?
आता वय काय असेल त्याची, व्यापाराची आम्ही आणतो इकडून.
व्यापारासाठी आणलं आहे का? काय सांगितली किंमत?
त्यांची सांग आहे 16,000 रुपये दोन्हीचे.
एकाची का दोघांची?
दोन्हीचे.
दोघींची 16. मोबाईल नंबर सांगा बरं.
Mobile number.
काय सांगितली तिची किंमत?
शेटी इलेली ती.
काय सांगितली?
सांगाय 45.
45.
हो.
की गाभण आहे का?
इलेली आहे खाली. गोर आहे हा.
गेलेली आहे का? खाली काय?
गोर आहे गोर.
गोर आहे का? किती वेळ इथं नाही?
हा.
किती वेळ इथं नाही?
तिसऱ्या व्यातानी आहे.
काय सांगितली किंमत म्हणले?
45.
आणि हिची?
हिचे हिचे तपासून ये.
तपासून आहे का?
हो.
किती वेळ इथं नाही ती?
हा, दुसऱ्या व्यातानी.
पहिल्याला किती दूध दिले?
पहिल्याला दीड 17-18 लिटर.
17-18 का?
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7350 627967.
नाव काय?
नाव पठाण व्यापारी.
दाताला कसे आहे दोन्ही पण?
दाताला दोन्ही कवळे.
कवळे आहेत ना?
कडदात सारखे नाही.
सेठ, काय सांगितली हिची? 90 आहे का? गाभण आहे का? किती वेळ नाही आहे? पहिला रू आहे का? दूध किती देईन काय वाटतं? 20. हिची काय सांगितली? 90 आहे का हिची? हे कशी आहे, गाभण आहे का? किती पहिला रोज आहे का? दोन दोन दाती आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7709835832.
नाव काय?
सोहेल शेख.
बरोबर गाडीवाला सर गेले गेले पिळून काढणार.
तिन्ही पहिल्यावर काय रोड येत दोन दोन जाती.